काल कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्ली या गावामध्ये स्मशानभूमीतील प्रेत जाळण्याच्या स्टँडवरती अघोरी कृत्य करण्याचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आहे हा करणारा मांत्रिक याचे नाव किशोर लोहार असे म्हणून समजते याच्यावरती पोलिसांनी व स्थानिक प्रशासनाने कडक कारवाई केली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत जादू टोना व अघोरी प्रथा विरोधी कायदा महाराष्ट्र आहे त्याच्या अंतर्गत ही कारवाई होऊ शकते या पद्धतीच्या अंधश्रद्धा पसरवण्याचं एकमेव कारण जे आहे ती लोकांच्यामध्ये याचा प्रसार व्हावा व जास्तीत जास्त लोकांनी या मांत्रिकाच्या या भूलतापांना बळी पडावं लोकांनी आम्हाला आवाहन करायचं आहे की लोकांनी अशा पद्धती कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये आपल्या परंपरा आपल्या श्रद्धा ज्या आहेत त्या आपण योग्य मार्गाने करू शकतो या पद्धतीच्या अंधश्रद्धांच्यावरती विश्वास ठेवल्याने आपण जे भारतीय राज्यघटनेने वैज्ञानिक दृष्टिकोनाचं तत्व सांगितलेलं आहे याला कुठेतरी तडा जाण्याची शक्यता आहे कोल्हापूर जी आहे ही शाहू महाराजांची भूमी आहे महाराष्ट्रामध्ये संतांनी समाजसुधारकांनी छत्रपती शिवाजी महाराज शाह आंबेडकरांनी मोठा विचार पुरोगा विचार दिलेला आहे हा विचार समाजातील सर्व घटकांनी पाळला पाहिजे आणि तो वारसा पुढे नेला पाहिजे हे आपलं मोठं कर्तव्य आहे आणि पोलीस आणि प्रशासनाने मांत्रिकांच्यावर कडक कारवाई करून एक उदाहरण घालून दिलं पाहिजे जेणेकरून अशा पद्धतीचे जे, जे मांत्रिक आहेत हे, हे लोकांच्या भावनांशी खेळणार नाहीत अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करणार नाहीत याला कुठेतरी आळा बसण्याची गरज आहे अशी आमची मागणी आम्ही मागणी करत आहोत बोर मारायची आहे मग आजच संपर्क करा बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला ला करायला विसरू नका